Nashik Lok Sabha मतदारसंघात उद्धव ठाकरे प्रणित शिवसेना ठाकरे गटातून बंडखोरी करत जिल्हाध्यक्षपद भूषवलेले विजय किसन करंजकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा अखेरचा दिवस असताना ठाकरे गटात बंडखोरी झाली असून करंजकर हे आपली उमेदवारी कायम ठेवणार की माघार घेणार हे उमेदवारी अर्ज माघारीचे शेवटच्या दिवशी स्पष्ट होणार आहे. त्यांनी अर्ज माघारी घेतली नाही तर अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांना फटका बसू शकतो. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाकडून विजय करंजकर यांची उमेदवारी जवळपास निश्चित होती, पण अचानक ठाकरे गटाने माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिली. त्यामुळे करंजकर नाराज झाले. त्यांनी अद्यापपर्यंत ठाकरे गटाच्या उमेदवाराच्या प्रचारात सहभाग घेतला नाही. त्यांना मातोश्रीवरूनही बोलावणे आले, पण ते पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या भेटीलाही गेले नाही. त्यामुळे त्यांची नाराजी अद्यापपर्यंत दूर झालेली नाही. करंजकर हे गेल्या वेळी सुद्धा लोकसभा निवडणूक लढविण्यासाठी सुद्धा इच्छुक होते, पण त्यावेळी हेमंत गोडसे यांना उमेदवारी दिली. यावेळेस गोडसे हे शिवसेना शिंदे गटात गेल्यामुळे करंजकर यांची उमेदवारी निश्चित मानली जात होती. त्यांनी मतदारांशी संपर्क सुद्धा सुरू केला होता, पण त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी आता अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
मी काही दिवसापूर्वी ते एक फॉर्म घेऊन ठेवले होते, तर फॉर्म घरी ठेवून ते काही वाळीत घालायचे का, त्याच्यामुळं ते फॉर्म भरले आणि आता मी अर्ज सबमिट केला आहे. बघू आणखी दोन तीन दिवस आहे, उद्या परवा एक कार्यकर्त्यांच्या समेत एक मेळावा बैठक घेऊन त्या बैठकीमधून आपण आपला निर्णय घेऊ.
आप्पा, बंडखोरी करण्याचं कारण काय?
बंडखोरी करण्याचं म्हणजे मी बंड बंड मी आहे, तुका म्हणे पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा लागो तीही लोकी झेंडा. माझ्या पक्षाने मला एक वर्षापूर्वीच मला सांगितलं होतं की तुम्हाला लढायचं आहे, तुम्ही जोरात सुरू व्हा. मी एक वर्षापासून मी फिरतोय. एक वर्षामध्ये सर्व मतदारसंघामध्ये माझ्या दोन दोन तीन तीन फेऱ्या माझ्या सगळ्या झाल्या आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर पक्षाने समजा उमेदवारी नाकारली तर नाकारण्याचं कारण मला कळायला पाहिजे होतं आणि ते जर मला कळालं असतं तर अधिक बरं वाटलं असतं. म्हणूनसाठी मी आता फॉर्म भरला आहे, बाकी पाहू.
उद्धव ठाकरेंनी दोन वेळा वेळ दिली पण तुम्ही मातोश्रीवर गेले नाही असं अ, बडगुजर म्हणाले. तुम्ही गेले नाही का काय बोलवणं नाही, काय नेमकी परिस्थिती आहे?
मला दोन नाही तीन वेळा वेळ दिली, परंतु तिन्ही वेळा मला दोन दिवसांनी बोलवलं. दोन दिवसांनी बोलवल्यानंतर मी मातोश्रीला दोन दिवसांनी माझी जायची तयारी झाली. आदल्या दिवशी रात्री मला सांगितलं गेलं की विजय उद्या नको, आणखी दोन दिवसांनी सांगतो. त्या दरम्यान खालून इकडच्या काही लोकांनी सांगितलं होतं की प्रचंड मॉब आपला मुंबईमध्ये येईल आणि गडबड होईल. अशा दोन तीन वेळा असं सांगितलं गेलं आणि तीनही वेळा मला मातोश्रीनी बोलून सुद्धा या खालच्या लोकांनी सांगितल्यामुळे मला तीनही वेळा परवा बोलवतो, चार दिवसांनी बोलवतो असं सांगितलं गेलं. मात्र हे बडगुजर जे सांगतात ते नंतर माझे काही ते मातोश्रीची माझे काही म्हणजे फोन झाली नाही. त्याच्यानंतर मला वरुणजी वरुणजी सरदेसाई जे का युवा सेनेचं काम बघतात, वरुणजींचा फोन झाला होता. मी वरुणजींना माझी खंत व्यक्त केली आहे. त्याच्यानंतर बघूया.
पण आता उमेदवारी अर्ज भरला, अपक्ष म्हणून का होईना निवडणूक लढवणारच का आता?
मी सांगितलं ना की दोन दिवसांनी मी माझ्या कार्यकर्त्यांसमवेत जे जे काही माझे कार्यकर्ते माझ्या समवेत राहिलेत, बरेच पदाधिकारी आहे, महानगरपालिकेतले नगरसेवक आहे, जिल्हा परिषदेचे बरेच सदस्य आहेत, पंचायत समितीचे सदस्य आहेत आणि बऱ्याच नगरपालिकांचे नगरसेवक पण आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेचे काही मुख्य पदाधिकारी पण आहेत. शेवटी असं आहे की आपण ज्या वेळेला एखादा पक्ष आणि त्या पक्षाचा झेंडा घेऊन त्या पक्षाचं काम करत असतो त्यावेळेला त्या प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या, त्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या एखाद्या नेत्याकडून काही ना काही अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा त्यांच्या परिपूर्ण करण्यासाठी तो नेता झटला पाहिजे. आज माझ्या ज्या ज्या काही कार्यकर्त्यांच्या माझ्याकडनं अपेक्षा आहेत त्या परिपूर्ण करण्यासाठी जर माझ्याच अपेक्षांना लात मारण्याचं काम एखाद्या पक्षाकडून होत असेल किंवा पक्षातल्या काही लोकांच्या माध्यमातून होत असेल तर ह्या जे जे काही पदाधिकारी म्हणून आहे, जे जे काही कार्यकर्ते म्हणून आहे, जे जे काही मुख्य पदाधिकारी आहेत, मुख्य प्रवाहातले, ज्यांनी लोकांसाठी लोकांच्या पालख्या वाहिल्यात, ज्यांनी पक्षाचं काम तळागाळाला पोचवलं, अशा लोकांच्या सुद्धा अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत आणि त्याचे चित्र आज या ठिकाणी स्पष्ट होताना दिसत नसल्याने ते सुद्धा पदाधिकारी स्थिर आहेत, स्तब्ध आहेत आणि ते सगळे बरोबर आहेत. आम्ही दोन दिवसामध्ये एक आमचा सगळ्यांचा एक मेळावा घेऊन त्या मेळाव्यामध्ये निश्चितपणे आमची दिशा आम्ही निश्चित करू.
पण मागच्या वर्षी एकनाथ शिंदे ज्यावेळेस शिवसेनेतून बाहेर पडले त्यावेळेस देखील सर्वच नेत्यांनी ही खंत व्यक्त केलेली होती.
मध्यंतरी मुख्यमंत्र्यांच्या
नेमकं काय घडतंय शिवसेनेमध्ये की व- जे चांगले चांगले नेते आहेत त्यांना अशा पद्धतीने डावललं जात आहे किंवा बाहेर पड-
आता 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 लोक तसं म्हणायला लागलेत का त्यांनी केलं असेल ते काय, का बरं केलं असेल. आता मला विचारण्यापेक्षा लोकांमधून त्या त्यांच्या खंत व्यक्त होत आहेत.
आप्पा, तुम्ही जी भूमिका घेतलेली आहे याची दखल घेऊन पक्षश्रेष्ठी तुमच्यावर कारवाई करण्याची शक्यता आहे किंवा करतील असं वाटतंय? तुम्ही तयार आहात?
सौभाग्य न सब दिन सोता है, देखो आगे क्या होता है.
मुख्यमंत्र्याच्या
बबनरावांशी काही बोलणं झालं होतं?
आपा, स्थानिक
हा
गोलपांशी काही बोलणं झालं होतं?
पदाधिकारी किती जे आपल्या संपर्कात आहे?
नाही, घोलपनाना तर रोजच बोलतात, ते माझ्या घरातच घरातलाच माणूस आहे, त्याच्यामुळे आमचं रोजच बोलणं होतं.
आपा, स्थानिक पदाधिकाऱ्यांचं काय आहे आपल्या ह्याच्यात
मुख्यमंत्र्यांच्या देखील संपर्कात तुम्ही गेला होतात,
कोणाच्या?
पक्षाचे?
मुख्यमंत्र्यांच्या देखील संपर्कात तुम्ही गेला होतात अशी चर्चा होती, परंतु पुढे काय झालं त्याचं काही का
अनेक वर्ष अनेक वर्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर आम्ही कामं केलीत, त्याच्यामुळे कोणाच्या संपर्कात गेलो कोणाच्या नाही संपर्कात गेलो, परंतु मी खमका आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याच सानिध्यात राहिलो. असो, आता पुढे काय बघू, कार्यकर्ते काय म्हणतात, पदाधिकारी काय म्हणतात, त्या पदाधिकाऱ्यांच्या सगळ्यांच्या सांगण्यावरतून निर्णय घेऊ.
आपा, तुम्ही म्हणताय पदाधिकारी सगळे आहेत, सोबत आहे, दोन दिवसात निर्णय घेऊ, पण आज अर्ज भरताना आपल्या सोबत पदाधिकारी दिसले नाही प्रमुख, काय त्याचं काही कारण?
पदाधिकारी किती संपर्कात?
कोण पदाधिकारी पाहिजे माझ्याकडे? माझ्या माझ्याकडे इथं इथून पुढे फक्त चारच लोक जाऊ देतात. आता माझ्या स आता माझ्या स माझ्यासोबत पस्तीस नगरसेवक आहे, चार जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत इथं. आता माझ्या माझ्या समवेमध्ये पस्तीस नगरसेवक आहे, चार जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत, पंचायत समितीचे काही लोक आहेत आणि मुख्य प्रवाहातले शिवसेनेचे काही पदाधिकारी पण आहेत.
या सगळ्यांना घेऊन आपण पक्षप्रवेश करणार आहे का दुसरा?
हे असं काय?
<laughs> मी आता सांगितलं ना, दोन दिवसांनी आमच्या लोकांशी चर्चा करेल आणि चर्चा केल्यानंतरच अंतिम निर्णय घेईल.
कधी मेळावा होणार, कधी काय?
आपली गिरीश महाजनांसोबत देखील बैठक झाली, त्यावरून काही चर्चा झाली?
बैठक झाली, बैठका भेट झाली, भेट झाली तर म्हणजे अनावधानाने भेट झाली. भेट झाल्यानंतर चर्चा तर होतच असतात, त्याला तर राजकारण म्हणतात. गिरीश महाजन हे बरेच वर्ष आम्ही बरोबर स सोबत काम केलं, त्याच्यामुळं परिचय तर आहेच, परिचय होता आणि तो कायम आहे. भेट झाली, भेटीमध्ये चर्चा होतात प्रत्येक.
अशी चर्चा होती, आपण महायुतीकडे देखील तिकीट मागणीसाठी गेले होते, त्यावर आपण.
मला अनेक लोकांनी बोलवलं होतं. ओके,
ठीक आहे.
आता पुढचा मेळावा कधी होणार आणि काय तारीख, वार काय?
मी आता सांगितलं ना, आता दोनच दिवसांनी मेळावा घेतो ना.
दोन दिवस वार.
दो-